नमस्कार. भारतीय जनता पक्षाने जो डाव खेळला आणि त्या डावामध्ये उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्याचं जे ठरवलं होतं आणि त्यानुसार जी भारतीय जनता पक्षाची खेळी चालू होती त्या खेळीनुसार मात्र उद्धव ठाकरे एकटे पडताना दिसत नाहीयेत. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती रोज मोठमोठे पक्षप्रवेश सुरू असतानाच आज शेकडो हजारो कार्यकर्त्यांनी थेट शिवबंधन बांधत मातोश्रीवर जल्लोष साजरा केलेला आहे. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी वेगवेगळे पक्षप्रवेश झालेले असतानाच आजचा पक्षप्रवेश हा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. जळगाव जिल्ह्यातून लक्ष्मण पाटील बी आर एस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष यांनी पक्षप्रवेश केल्यामुळे आता ठाकरेंची या ठिकाणी जोरदार ताकद वाढलेली आहे. तर काही दिवसापूर्वीच भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार आणि यावेळेस मात्र त्यांना जाणून बुजून डावलले असे उन्मेष दादा पाटील यांचा पक्षप्रवेश झाल्याने ठाकरेंची या ठिकाणची ही ताकद पुन्हा एकदा वाढलेली आहे. तर दुसरीकडे आज मातोश्री या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांच्या ताफ्यासह लक्ष्मण पाटील पोहोचले. बी आर एस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष यांच्या मागे जनसमुदाय हा शेकडोंचा होता. गाड्यांचा ताफा घेऊन आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश केल्यामुळे जळगाव जिल्ह्यात पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद ही वाढताना दिसत आहे. थोड्याच दिवसापूर्वी या ठिकाणी गिरीश महाजन यांनी चॅलेंज दिलं होतं आणि ते ठाकरेंनी आता स्वीकारलेलं दिसतंय.